नमस्कार, सर्व CIDCO सोडाधारकांना माहीत आहे, आज आपण दिनांक 31 जुलै 2025 रोजी गुरुवारी नवी मुंबई महानगरपालिका ते CIDCO भवन असा मोर्चा घेणार होतो. शशिकांत शिंदे साहेबांनी तसं निवेदन CIDCO अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला दिलं होतं, पण त्यांच्या विनंतीला अनुसरून शशिकांत शिंदे साहेबांना सांगण्यात आलं की तुमचं काही शिष्टमंडळ CIDCO भवनला जाऊ दे, ते शिष्टमंडळ तुमचं सिडकोचे मुद्दे तिथं मांडतील. त्यानुसार आज आपल्याला पोलीस प्रशासन त्यांच्या स्वतःच्या गाडीत घेऊन सर्व CIDCO सोडतधारकांच्या नोड प्रमुखांना तिथं घेऊन आले आणि शिंदे साहेबांसोबत आपली बैठक झाली. त्या बैठकीत आपण सर्व CIDCO सोडतधारकांनी मुद्दे मांडले, ते मुद्दे त्यांनी ऐकून घेतलेले आहेत आणि लवकरात लवकर आपली मागणी ही नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कानावर घातलेत. CIDCO अधिकारी स्वतः त्याचा फॉलोअप घेत आहेत, तसेच आपले आमदार लोकप्रिय आमदार शशिकांत शिंदे साहेब स्वतः स्वतः फॉलोअप घेणार आहेत. हे त्याचं पत्र आहे आपण जे दिलंय, सिडकोने त्याच्यावर स्वतः रिसिव्हिंग दिलेली आहे. अशा प्रकारे आजच्या मोर्चाचं आपलं फलित म्हणजे दोन गोष्टी झालेल्या आहेत, जसं की आपल्याला जी लॉटरी प्रक्रिया ती स्थगित करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि दुसरं म्हणजे ज्या ज्या लोकांचं अमाऊंट त्यांनी रिटर्न दिलं होतं कॅन्सलेशन करून, त्या सर्व लोकांना हे लोक पुन्हा एकदा सामील करून घेणार आहेत. आणि तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे हे CIDCO स्वतः अधिकारी आणि आपले शशिकांत शिंदे साहेब किंमत कमी करण्यासाठी पाठपुरावा करणार आहेत, तसं हे पत्र आहे. धन्यवाद.